चिंगळ्या, तुला का तुला काय करू तुझं? हं? काय करू? हाणू तुला, मारू का तोडू तुला? काय करू?
अहो लागतंय की.
लागतंय की माझी लागायसाठी हाणतोय.
अहो भैया,
पारला का आमच्या आबरूचा पार सत्यानाश केलास चिंगळ्या.
अहो
तुझी ना मी रिस्पेक्ट करतो बरं का, म्हणून तुला सोडला नाही. ते एका फटक्यात फाळा फाळा तुला मुतावला असता मी, कळलं का?
कळलं, सोडा भैया, सोडा की.
सोडा की म्हणजे
तिकडे तालमीत जाऊन लावा की डाव, मला कशाला लावलाय?
मी ना चिंगळ्या आता आहे ना मी लय अँगरी झालोय, तुला आता सुट्टी नाही देत मी.
अहो अहो I am very very sorry, माय माफ करू की, सोडा की वायच तिडी काढा.
तिथे काढा म्हणजे
आयो आयो आयो, अगं बाया बाया, अगं ग ग ग ग ग ग अगं बा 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 अगं ग ग ग ग ग ग, आव आव हो आयो, आता बास की.
तुला सुट्टी सुट्टी दिली तुला. थांब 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 थांब, उठू नको. उठतोय कशाला? कुठे उठू नको, उठू नकोस. हा कसं बासकी म्हणजे कसा निर्बडे बाबा कसा झालतास दाखव मला, कसा झालतास?
अहो माय माफ करो की, अहो माफ करो की, अहो माफ करो मला, अहो माफ करा,
पाय सोडा तू चिंगळ्या, पाय सोड, तुला मी दुना आपडे आपटीन. पाय सोड लवकर, सोड सोड पाय.
अहो हो की.
कसं निर्बडे बाबा झालतास दाखव, उठ दाखव.
अहो मला खरोखर तसं होतं मध ना नाव, मी काय मुद्दाम केलंय होय?
कसं होतं तुझ्या अंगात येतंय वय? हा कसं येतंय अंगात दाखव, दाखव, उठ.
अहो येतंय खरोखरच तर.
किती इकडे चढ दाखव लवकर.
नको आता जाऊ द्या, सोडा की. अहो अहो हाणून बिणून नका आता. अहो, मारू नका की, लागतंय या.
मारू नका की म्हणजे, मारू नका की म्हणजे.
अहो
अरे तुझ्या आहे ना या असल्या गुणामुळं आपा मुंबईला निघून गेलं.
आ अहो अहो अगं बाया, आता काय करू?
का कसं होत होतं तुला? कसं होतंय?
आयो आयो
आयो आयो कशाला कशाला आयो आयो?
आई ग, अहो बास की आता.
हम्म बासकी म्हणजे तुला आपटणार आहे, सुट्टी नाही तुला आता, आपणला येऊ दे फक्त.
अहो बास की, टोपी निसरली, थांबा. अहो बास की आता.
तुझ्या का आम्ही विश्वास ठेवला, तो आमच्या विश्वासाला काळीमा फासलास आणि वरनं त्याच्यावर डांबर चोलतीस होय तू. हा वरनं डांबर चोलतीस होय.
अहो मला होतं तसं खरोखर.
हम्म परत करशील का असं? करशील का?
नाही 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 नाही.
हा करच फक्त तू, करच फक्त तू.
आयो आयो,
पुन्हा जरा फोन आला. हॅलो, हा बोला अमित.
काम झाले ती. गुरांना रतीब दिला, वैरण टाकली, कुत्र्यांना भाकरी टाकली, गोट्याला कुलूप लावले. चालेल चालेल तर झोपतो.
ग ग ग ग ग ग ग ग. कुठल्या कुठल्या अंगाचा पार्ट दुखतोय बाबा. या बाया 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 काय यांच्या मारायला जाचून आलोय गायला बाबा. झोपा वापरलं धोकाय लागतंय, कुठं कुठं दुखतंय. झेंडूबाम पण नाही आणला पाटला नाही काय हे त्याच्या आईला झोपा घेतो ताणून आता काय हे सकाळी उठतो. ह्या त्याच्या आईला गरम बी होतंय काय, वास बी मारतंय ही कुत्रं बित्र मुतलं काय आमचं यायला हरी. रात्रीचं काय दुखायचं राहिलं नाही बाबा. आईला बाम नाही भेटला झेंडू. आईला निबार हाणलंय मला. गोटा लोटा जायची जास्त. आता बाप्याला सांगतो माझा विषय काय झालाय. अयो मोठा येतोय का भया. सतरा धुवाय टाकला पाहिजे. यांना निरगुडे बाबा पडलाय वाटतं कमी. कुठनं तरी तलवार आणतो आणि खूपच ह्या बाहेरच्या पोटात मस्ती आल्यागत करते. हाडा खिडकी का झाली माझी पार.
बापू जाम कंटाळा आलाय गाड्या, वैतागलो या पावसाला येड्या.
बोला, कशानं कटाळा आलाय?
काय उद्योग ना धंदा,
पाऊस पडू दे बाबा, पाऊस नाही म्हणजे अवघड होईल. कटाळा म्हणजे नक्की तुला काय होतंय?
कसे तरीच होते काय येड्या. कंटाळा म्हणजे काय तुला सांगायचं, आळासलं पार अंग.
मग नेमकं काय केलं पाहिजे तुला?
बघावं म्हणलं काय सोय झाली ते.
सोय देशी म्हशीचं गोमतर तुला चालेल का?
हो.
तुझं वाकडं तिकडं सगळं बरं होईल.
अहो पाहुणे, दरेवाडीला रस्ता कुठला जातो?
काय म्हणताय? कुठं जायचंय तुम्हाला?
अहो, दरेवाडीला जायचे, रस्ता कोणीकडे रे?
आता बघा, इथनं पुढं जायचं, देवळापासून वळायचं डायरेक्ट बावी, तिथं एक मोठा वड आहे बरं का पाहुणं, तिथं खवीस आहे, थांबायचं नाही.
हां. हम्म.
तिथनं हराटी गाठायची लगेच. कुठं जायचंय तुम्हाला? वाडीला ना?
हम्म, गाडीला.
हा, मग तिथनं हराटी, हराटीहून यायचं टन लगेच मारायचं इकडं. पिंपळापासून सरळ खाली जायचं, खाली उतारानं पडा बिडाल तोंड फुटल, दात आहेत का तोंडात?
हां.
नाहीत ना? पूर्वाचा आंबा आहे का नाही, तिथनं सरळ रस्ता की शाळा, पोरं खेळतात क्रिकेट, लागल बॉल चेंडू बिंडू, थांबायचं नाही, डायरेक्ट दरेवाडी.
हम्म. हम्म. हम्म.
कळलं का?
चालेल.
कळलं ना?
कळलं कळलं, ओके. बरं जातो मी आपला बी, थांबा, जातो आता मी आपला मी आहे, कळलं आता.
याच्या एक दिवस शेरंडनच नडग्या फोडणार एक दिवस.
चिंगडा, ये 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 इकडे ये ये ये, अरे ये ये ये, अरे लाजू नको, अरे ये मर्दा, ये बस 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 खाली बस. चिंगडा, दर्शन घेऊ का बाबा तुझं? चांगलं गावाला याड लावलंयस की. आ काय लेका निरगुडे बाबा बनतोय आज, निवार याड केलंस गाव पार. चांगली आयडिया केलीस की, टाळूचा गॅस काढाय पाहिजे चूत मारीच्या तुझं.
तू लेका शिंबूड काय खायला लावतोयस? परत लेंड्या दोन बाऱ्या त्या सरपंचाला खाया घातलीस तू. तुला लेका ठोक्यासारखी दुमता केला पाहिजे. गावातल्या पोरांना येड लावलेस लेका तू. निरगुडे बाबा काय होतोयस, काय काय होतोयस? हा
अरे पट्ट्या.
काय बापू ह्यासाठी बोलावलं तुम्ही? अहो अख्खी दुनिया डोकं खाती आणि तुम्ही पण त्यात डोकं खा. त्या दिवशी राव पाटलानं डोक्याचं भजन केलं म्हणून निरगुडे बाबा होऊन आलो, आणि आता ती बाह्या पण डोक्याचं भरीत करायला लागले. ते काय गुरु काय काय हानते मारते सारखं बाबा. आलं बापू
आहे गप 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 रड गप रड.
बापू
तर गप गप, रडू नाही रडू नाही रडू नाही, गप गप, नको जाऊ नको, गप रड गप रड.
जातो आता गाव सोडून.
पाटलाला गडी कोण लेका तू गेल्यावर?
अहो ते करते पाटील स्वतः, आता काय करायचं सांगा मला.
गप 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 चिंगळ्या,
आता काय तुम्ही सांगा बापू, काय करायचं आता मी सांगा तुम्ही.
गप गप गप, रडू नाही.
वैताग आलाय रोजचा नुसता, आणि काय सांगू तुम्हाला आता.
दर दर हे पाणी दे, पाणी दे त्याला, पाणी पिऊ दे.
जरा पाणी प्या.
काय पाणी गेलंय आयुष्यातनं.
पे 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 डोस बस की. बापू, त्या पाटलाचा पोरग घाबडा आपल्याला बी नडलेलं, त्याचा कार्यक्रम लावलाच पाहिजे बरं का बापू.
हा
इकडे तो मी तुझ्या कानात सांगतो, कानात.
हे बघ, लांब न सांग, नाही तर मागच्या बारीनं कानात थोकलाच माझ्या.
नाही तसं नाही, मी सांगतो त्याला गपचूप.
बर बर.
लाव त्याचा कार्यक्रम आपण बराबर. हम्म चिंगड्या तू काळजी करू नको, आम्ही आहे ना.
लावतो कार्यक्रम आता. चिंगड्या दत्तून आता एक नंबर आयडिया सांगितली बघ. त्या बाप लेकाला आहे ना आपण लाव ठोठो बॉम्ब लायला. आता आलं का लक्षात तुझ्या? बर
अहो दत्तून आपण पण करायचं काय?
सांगतो सगळा प्लॅन तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. काय बापू तुला म्हणायचंय?
चालतंय की.
हा ऐक, असं करायचं आपण पाटलाच्या पोरग्याला इकडं रानात गाठायचं. आमच्या ओळखीचा भाई आहे एक, देऊ सोप्पा रे त्याची. काय बापू?
ओ नको अहो
काय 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 ए थांब थांब ऐक तुझं नाही तर फितवून कळलं का?
गॅप नको नको काय करतेस? बाकीचं बोंबलू नकोस, ठणा ठणा तुला जिरवायची ना त्यांची.
अहो हो जिरवायची पण आता कसं करायचं आता?
मग तू गप्प बाय तोंडावळ.
अहो पोलिसांना गावलो तर पट्ट्याने सलट्या काढतील की व.
तुझ्या काय डोक्यात किडे पडल्यात का काय रे? आम्ही काय मामूली वाटलो का तुला? त्याने शे पाचशे हाणल्यात, मी हजार एक हाणल्यात. मुंबईत होतो आम्ही गँगस्टार मध्ये. तू काळजी करू नको, तू निघ, तुला सांगितलंय ना.
तू फक्त फोन केला फोन केला ना की ये.
अयो म्हणजे गावातली माणसं म्हणत होती मी मुंबई तिकडे शापशूट होता, ते खरं आहे वय.
मग
तू भुकू नको कुणापाशी, भुकायचं नाही गप आपण तिघ नाही
आणि बोंबलू नको का उभं राख्या कोटाडा करशील आमचा. हा मग निघ आता तुझ्या तू मार्गाने. चल
कोणापाशी बोल नका
चल चल चल, कुठं थांबू नको इथं, चल.
जा.
जातो मी, मला फोन करा कसं काय होते ते बघू. हाय का हो रिडिक आता यायला घरी एक पाटील ताप देतो तू इथं ताप देतो सर. तर सरजा तुला नेत नाही लगेच शरीर देऊ पाय. आले तुला सांगितलं का हबक ठोका टाकेन बघ. आता आणखी कोणाचा फोन आला?
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड जडलं आहे.
आईला दत्तू ना. हॅलो बोला की. आई वाटत काम चाललंय जरा. बर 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 येतो, आलो लगेच बघा, येतो लगेच. आता गेलं पाहिजे पटकन.
चिंगड्या
आलो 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 आलो. अहो शान काढत होतो, उशीर झाला. चप्पल राहिली घरी, चप्पल का घेऊन लगेच.
तुला लेका बुटाना तुमचा करीन परदेशी माती बस बघू.
काय उशीर उशीर शान काढत होतो बाबा, ते परत घास कापायचा होता राहिलं काय ते विसरलो मी.
त्या मॅगो बायचं पन्नास फोन झालं, कळतं का तुला काय?
अहो काम बाबा नुसती नको एवढं काम.
अरे जळले तुझे काम आहे.
बरं बरं चल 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 चला चला.
बाया बाया बाया, चांगला मोठा बंगला आहे गुंडांचा. काय बाबा बेकार. अहो इथं कुठं खबदाड आणलंय, मर्डर बिर्डर टाकला माझा, करायला शॉट माझा.
आता नको बाबा, गबस, आम्हाला माहिती आहे ना, चल.
अहो माझं काहीच बघा धुडूक धुडूक करायला लागले, भ्या वाटायला लागली, काहीतरी करायला तुम्ही शॉट माझा इथं बाबा.
सर्व आगे.
काय तुमच्या पुढे बोलू, कवडा हे बंगला गुंडांचा असल्यागत.
अरे हो की मग मध्ये लडबडत जाऊ नका तू.
अहो काय करताय, भ्या वाटायला लागली मला, डेंजरस दिसतंय या.
असू दे, काळजी करू नको, मी आहे ना. तू गॅप.
तुझं लेका चिंगड्या गबस, तुला लेका आम्ही नेत नाही ना अमेरिकेला, त्यामुळे ही तुझा गिरणीचा पट्टा जिथं तिथं चालू.
तोंड बंद कराल का दोघं बी? शट अप आणि फॉलो मी.
अय तिकडे कुठं निघाला तुम्ही? इथं काय दिसत नाही मी. ए थांबा, मला चेक करू देतो मला. वली नऊ बोलावा.
वली ना? अरे हमको वळखे नाही का?
ए चुबेट, इधर आजा, चल इधर आजा. ए एल इधर आजा, चल इधर आजा. ये कैसा है, ऐसा कैसा मॉडल है?
गावशेला आया है.
गुदगुदू होत आहे ना.
ए? चल इधर आजा, इधर चुपचाप खड़े रहो, मैं बाइक को फोन लगाता हूँ. नाम क्या है तुम्हारा?
उनको सांगो दत्तू नाना और आशील बापी आया है.
रुको रुको, फोन लगाता हूँ उसको,
अरे उनको मालूम है, उनके हम पुराने खिलाड़ी है.
हाँ, लगाओ लगाओ फोन लगाओ.
लगाता हूँ.
लगाओ.
हेलो भाई, इधर दत्तू नाना बापू अशील आए और उनके साथ दादा उनके भी है. लड़की क्या है क्या? ठीक है ठीक है, अंदर भेजता हूँ. हाँ भाई ने बुलाए, गपचूप अंदर जाने का.
अरे उठ की रे बापू. अरे कशाला झाड पडतेस?
तुला काय दिसेना होय चिंगड्या तू?
या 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 या, चला या या
माझं माझं शॉट नाही ना करायचा, मला भ्या वाटते दत्तू नाना बापू.
गपरा
अहो मला इथं काय
या, चला या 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 या
काय हे
तुझ्या आईला
अहो काय हे मला भ्या वाटते बापू, घ्या की मला.
या या बाबा नो.
जमलं बाईची पावर.
मैंगो भाई, अरे भाई कभी आए मिलने के लिए, बहुत ही क्या बात है। अरे भाई बाबा भाई मुझे भूल गया क्या भाई?
नहीं बोला भाई.
बैठना उधर.
बैठता बैठता आजा
भाई. दादा कोण के इधर है बेटा?
बापू.
इधर आ.
काय नाही करणार आपला माणूस आहे, जा.
हमारे गांव के पाटिल का चेला है वो, समझला का?
हाँ.
हाँ.
अरे दादा कुंडके मुझे पसंद आया बेटा, इधर इसको रखो.
आता हो बापू, बापू आ बापू, मी नाही थांबणार इथं. बापू मी नाही थांबणार, मला भ्या वाटते की.
येडे आहेस का काय? चिंगड्या इकडे ये, इकडे इथे बस, बस इथं बस. मैंगो भाई, इसका मालक है ना और उसका पोरगा इसको बहुत आंबिया का है, उसका जिरवने का है, क्या करने का है?
उठाने का है.
उठाने का है. आई बात समझ में?
मैंगो भाई, इसके मालिक के लड़के को उठाने के लिए अपन को लड़का लोग चाहिए, शूटर, किडनैप करने का है.
अरे अपना दोनों शूटर को भेज रहा हूँ. ए भाई लोग, कल जाने का, दत्तू भाई का काम करके आने का. हाँ ओके भाई, मैंगो भाई.
ओके भाई.
अरे भाई आए थे दादा उनके, आए इधर. टेंशन मत ले बेटा, चला अपन भाई है बम्बई का लोडवान. हाँ
चलो मैंगो भाई,
चलते हैं भाई, चलो भाई.
चलो.
अरे भाई जल्दी से मिलने का नहीं तुम लोग को.
ओके चलो चलो. चल की बाबा, पाड्याच्या चालत जातो काय?
दोन मिनिट थांबा.
काय?
मला एक प्रश्न पडलाय.
बोल.
सुपारी घेतली तुम्ही, पण माझ्याकडे काही खायला पण आणि चड्डी घ्यायला पण पैसे नाही ती.
त्या ते आपण बघू.
मा अहो, माझ्याकडं
आजपर्यंत कुणाला दिले ते ह्याला द्यायच्यात. चल लवकर, बापू जायचं.
बघा ना, ते तर माझ्याकडे मी घालते फटक्या चड्ड्या, तुम्ही अहो घेईल माझ्या किडण्या काढून. हे हे सारखे साप मोठा झाला कीच मरतोय नेमका. झाला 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 लांबडा झाला साप.
ए बंडबा, लवकर ये बाबा घरी, आपल्या रानात जायचंय, ते मोटर काढायची आहे.
साप लांबडा झालाय बाबा.
हो लवकर या, लवकर ये.
हा
अरे काय सारखं ते सापाची गेम खेळतेस रे? हा इथं बस खाली. आणि मी ते आता बंडबा येईल, मी आज घरात हाक मारतो, आला की लगेच आपल्या जरा जायचंय रानात.
मारतो मारतो, बरोबर मारतो हाक.
काय मारतो? हा हा असं हाक नीट बस खाली, कामाक लक्ष द्या ना जरा.
हाक हाक मारतो.
भैया, ए भैया, भैया.
चिंगळ्या काय करतोयस रे? अरे चिंगळ्या काय करतोयस हे?
थांब रे, सापाची गेम खेळतोया.
चिंगळ्या अरे ती बंद कर. ऐक की, माझं एक महत्वाचं काम आहे. तुमच्या वर्गातली जी स्वाती आहे ना, अरे बाहेरला राहू दे, बाहेरला राहू दे, बाहेर आतच बरं आहे.
ओ भैया भैया ते आलंय बघा भांड्या.
मग एक काम कर, तुमच्या वर्गातली ती स्वाती आहे ना, तिला मी पाच वेळा विचारले, ती मला नाहीच म्हणतीय. तू तेवढं जुळवून दे की माझं.
अ नाही बाबा,
कर ना माझं तेवढं काम चिंगळ्या. आजपर्यंत मी तुला कधी काम सांगितलंय का कुठलं?
पोरींमुळे आयुष्याला घोडा लागते ती, तर बरबाद होते ती पोर.
हो दे झालो तर मी कर की तेवढं माझं काम.
काय सांगू आम्ही तुला, काय लक्ष काय
का
ए अरे चला, ते सारखं तुम्हाला त्या पोरगी शिवाय याड नाही.
कमी
कोणीकडे जायचंय?
तुम्हाला नाही काय फोन केला तुला आपल्याला जायचं मोठं काढायचं. चल जिंगड्या,
हा हा हा
येऊच होय.
तुझं बी काम आहे. चल हो चल, ते फोन ठेव, चल लवकर, चल लवकर.
थांबा, टोपी घालू का बाय चारशे लोक. थांबा,
अरे चल, गडबड आहे आपल्याला,
काय गडबड
चल लवकर. आम्ही
बोल की. चाल चाल चाल.
अरे आपणला सांगितलंय मी ते नवीन मोटर टाका. झक मारा मला किती ताप होतो इथे.
इथं हाय मोटर आणली चोरून आणि म्हणतोय
काय म्हणलास? चोरून आणली म्हणजे आम्ही काय भिकारी आहे वय?
चोरून नाही, चोरून नाही, चोरून नाही म्हणलं मी, चोरून नाही म्हणलं,
मग काय म्हणलास?
नाही, चोरून नाही, माझा पगार अडकला ना
चोरून नाही म्हणलं. ऐका तर, अहो तुम्ही पाटील आहे.
असं म्हण की म्हण.
म्हणून माझा पगार अडकला. हो
ए
ते बोल,
नाही
द्यायला लावतो बाळा आपणला पगार.
ते बोल.
चल
पन्नास
काय रुपया सुट्टा नुसता जागीरदार कशा पाहिजे?
लय बोल नको, चल लवकर.
हो चाल चाल, तेवढं माझं काम जास्त नादा लागून मीच घेऊ होय गाडी.
चिंगड्याच्या नको लय नादी लागू, चल बरं घे गाडी घे, चल गाडी घे. अरे घे आपली गाडी बुलेट.
तुम्हाला नाही जमणार?
अरे माझी बुलेट लावली तिकडे त्याला.
बरं ठीक आहे, चला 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 बसा बसा बसा.
ये बस चिंगड्या, मध्येच बस. अरे कुठं आणली फुटकी गाडी असली?
ना आमच्याच गाड्या वापरा ना, आमचीच माप काढा.
ए बरं का बाणबा, दोन दिवस थांब, बुलेट आणतोय मी आता.
बघतोच की आता.
चल.
अरे पाय कुठे तिकडे घेतोयस?
अरे खाली घे इथं.
खाली घे पाय. बसा
हा चल इकडे, आपल्या माळ्यात जायचं माळ्यात.
जाऊ लवकर, मला पण उद्योग आहे बाकीचा. तुझ्या मोटरचं लवकर काम उरक, मला स्वातीला भेटायला जायचं.
अरे तू चल तर पहिला वावरात, पहिला वावरात चल.
शंभर या एक दोनशे सांगायला लावून. आजपर्यंत तुम्ही गाडी आणली का कधी नवीन? नुसतं म्हणताय नवी आणतो नवी आणतो, कधी आणणार गाडी?
अरे आणणार आहे दोन दिवसात, आणणार आहे दोन दिवसात.
नाही तुमच्या जण जुळणार ते.
तू बघ अरे बंडबा, दोन दिवसात आणतो ना गाडी बघ.
रुपया द्यायचा कळा ना तुम्हाला कशाचं काय?
अरे ए चल गप.
हा पूल कुणी बांधला?
तुला माहित नाही होय? अरे हा फुल आपल्या म्हाताऱ्यानेच बांधलाय.
आत्ता रे अहो आपण आले मोटर चालू करायला, पण मोटर चालू झाली घरी.
मग तू काय घेऊन आलाय?
तुझ्या काय डोक्यात काय किडे बिडे पडल्यात का काय? तुला चाव्या नाही सांगितली होती ना?
एक गेम खेळून खेळून हे झाले मेंदू भ्रष्ट. पुढे नाही ह्याच्यामुळे आलं
तू आता एक काम कर, पळत घरी जायचं, पळत चावी लवकर घेऊन यायचं लवकर.
चावी त्या गाडीची लागली.
मी नंतर बोलतोय तुला.
नाही नाही तुला चावी पण नाही, पळत घरी जायचं.
अहो
तुला गाडी नाही गाडी.
हॅलो दुसरं ना ऐक की माया सोडलंय मायात त्यांना मी मी बाया पाटला माया सोडलाय, माघार आलोय मी. बायची माणसं पाठवून त्याची सकाळी थांबलोय मी. बरोबर लवकर लवकर. हा हो हो.
कोणी लोग इधर आओ, जाओ इधर आओ इधर आओ।
हो गया हो गया हो गया। ये या आता कल मैंगो भाई के पास दादा कोणके.
तुम मैंगो भाई के आदमी के मन से है ना,
हाँ,
तेरे को पत्ता बताता है मैं।
किधर जाने का है पत्ता बोल.
इधर से जाने का, लेफ्ट मारने का, उधर डायरेक्ट माया लगता है माया. नारळ के झाड़े बड़े बहुत है और नीला शर्ट का एक आदमी है, नीला शर्ट घातला है, वो आदमी लड़का है एक भैया, उसको धरने का है ना.
ओके ठीक है,
मेरा नाम नहीं बोलने का. मैं जाऊँ क्या? ओके.
काय तिच्या आईला रोजचीच कटकट, ह्याचा फ्यूज उडला, त्याचा बल्ब फुटला, वैतागलोय आता काम करून करून.
पोस्टमैन इधर आ.
तुमच्या बापानं रानात काय पोस्ट म्हणून आलता का? इथं काय बिजलीचं चिन्ह दिसा ना का?
अय, तुम कौन है?
मी वायर म्हणे.
अरे बता ना पाटलांचा माळा किधर है?
लय वाचा वाचा करू नका, नाही तर करंट दिल्यावर कळेल का तुम्हाला?
ओ भाई बता ना माळा किधर है?
असं प्रेमानं बोला की सांगतो कुठे आहे मला. एक काम करा, वड्याच्या अलीकडे गाडी लावा आणि वड्याच्या पलीकडे सगळा पाटलाचाच माळा आहे.
अरे पण तुम्ही कुठं आलाय? हम मैंगो भाई के आदमी, तू निकल चल. इस वड़े के पड़े मिलेगा वो पाटिल का लड़का. चलो ढूंढते, चलो चलो.
ये का चिंगडे बी का ते कोमल विकत त्याच्या काय लक्षात राहत नाही. आणि तुला जर का पूर्वीचा तुला लय नात.
नाही, माझं कधीतरी असतं. अरे जानूचा फोन आहे, दोन मिनिटात मी बोलून येतो माघारी.
काय लाग जा जा झक मार जा, तुझी झक मार, मी जातो.
लगेच येतो, लगेच येतो, थोडं लांब जाऊन बोलतो, लगेच आलो, लगेच आलो, लगेच हॅलो.
हा जा जा जा, तो नको होता, मी जातो, मी आज मी करतो बा काम. ह्याच्या आयला आता ह्या हिरीपाशी तर लय घाण झाली आहे. चिंगळेला आलाय आता पहिली ही घाण काढायला लावली पाहिजे. आता आता आप्पा आला तर पहिले माझ्या उरावर बसतील. बांडबा ए बांडबा, यायला फापायला वाटतं त्या पुरीच्या नावाने. बघतो जरा मोबाईल का आईला कुठं फापायलंय त्याला कामाधंद्याचं काहीतरी बघितलं पाहिजे मला आता. सारखं फिरतंय.
भाई, मुझे तो ब- मेरे धंधे में बहुत डर लगता है रे. एक ऐसा गुंडा बनेगा यार तू. बनेगा रे, नवीन आदमी है ना मैं. रुक रुक, अपना बकरा उधर खड़ा है, रुक.
ए, चुप बैठ, ए, उसका मुंह दबा.